लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मुंबईला जाण्यापूर्वी बीडमध्ये 24 रोजी मनोज जरांगे पाटील यांची अंतिम निर्णायक सभा. मराठा आरक्षणासाठी 29 तारखेला मनोज जरांगे पाटील यांच्यासह मराठा समाज मुंबईकडे कूच करणार आहेत. तत्पूर्वी बीडच्या मांजरसुंबा परिसरात रविवारी 24 रोजी मनोज जरांगे पाटील यांची अंतिम निर्णय बैठक बोलावण्यात आली आहे.
या बैठकीतून राज्य सरकारला अंतिम इशारा दिला जाणार आहे. बैठकीची तयारी पूर्ण करण्यात आली आहे. याला बैठकीचं नाव देण्यात आले असले तरी सभेची तयारी इथे करण्यात आली आहे. दरम्यान मराठा समाजाच्या आरक्षणाला प्रति आव्हान म्हणून कोणी मोर्चा काढत असेल तर त्याला जशास तसे उत्तर दिलं जाईल, असा इशारा बीडमधील मराठा समाजाने दिला आहे.